उध्दव आणि राज ठाकरे यांनी एकत्र येण्याचे संकेत दिल्याने पुन्हा एकदा शिवसैनिकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. राज्याच्या हितासाठी किरकोळ मतभेद बाजूला ठेवण्याची तयारी दोघाही ठाकरे बंधूंनी बोलून दाखवल्याने राजकीय वर्तुळात मनोमिलनाची चर्चा रंगू लागली आहे. पाहुयात कोण काय म्हणाले.
कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी त्या किरकोळ आहेत. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये.
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.